त्यांची तब्येत आज फार खराब आहे माझी सरकारला स्पष्ट मागणी आहे आत्ताच्या आत्ता एका आत्ता तासाभराच्या मागासवर्गीय आयोगाचा अहवाल वेबसाईटवर टाका जनतेसमोर ठेव तो अहवाल विधिमंडळामध्ये ठेवायची काही गरज नाही कारण विधिमंडळापेक्षा महाराष्ट्र जनता सर्वोच्च आहे आणि तो अहवाल तुम्ही त्या ठिकाणी मांडा आणि दोन तासाच्या आत अध्यादेश काढा अध्यादेश काढायला विधिमंडळात अधिवेशन लागत नाही पास करायला लागत तब्येत खराब आहे ताबडतोब त्यावर काहीतरी मार्ग काढा आणि आम्ही सुचवतोय आत्ता भागासवर्गीय आयोगाचा अहवाल प्रकाशित करा महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर करा आणि दोन तासाच्या आत तुला जो काही अध्यादेश काढायचा तो काढा अध्यादेश काढायला विधीमंडळाचं अधिवेशन लागत नाही पारित करायला लागतं आणि दोन तासाच्यात काय परिस्थिती येते महाराष्ट्राच्या जनतेसमोर आमच्या समोर आणि धनंजय पाटलांच्या समोर येऊ द्या <coughs> तुम्ही वीस तारखेची वाट कशाला पाहताय त्यांच्या जीवितला काही धोका झाला तर त्याची जबाबदारी कोणाची करतात